विठुरायाच्या दर्शनाला रे जाऊया पंढरपुराला, जाऊया पंढरपुराला. पंढरीचा हा सखा श्रीहरी, कर ठेवूनी दोन्ही कटेवरी, युगे युगे हरी उभा विटेवरी, युगे युगे हरी उभा विटेवरी. पाहू मुरारी सावळा रे, पाहू मुरारी सावळा. विठुरायाच्या दर्शनाला रे जाऊया पंढरपुराला, जाऊया पंढरपुराला. भक्तासाठी धावून येतो, जनी संगे दळणे दळीतो, चोखोबाची डोळे ओळीतो, चोखोबाची डोळे ओळीतो. रक्षिले दामाजीला रे, रक्षिले दामाजीला. विठुरायाच्या दर्शनाला रे जाऊया पंढरपुराला, जाऊया पंढरपुराला. आषाढी कार्तिकी एकादशीला जाऊ चला चंद्रभागा तीराला, पूजण्यासी रुक्मिणी वराला, पूजण्यासी रुक्मिणी वराला. घेऊन तुळशीच्या माळा रे, घेऊन तुळशीच्या माळा. विठुरायाच्या दर्शनाला रे जाऊया पंढरपुराला, जाऊया पंढरपुराला. हरिनामाची न्यारीच धुंदी, भगव्या पताका घेऊन खांदी, लाखो भाविकांच्या झुंडी, लाखो भाविकांच्या झुंडी. येती विठू दर्शनाला रे, येती विठू दर्शनाला. विठुरायाच्या दर्शनाला रे जाऊया पंढरपुराला, जाऊया पंढरपुराला. भक्ता सवे कीर्तनी रंगतो, टाळ चिपळ्या सवे नाचतो, रामराव चरणी मस्तक ठेवितो, रामराव चरणी मस्तक ठेवितो. विठ्ठल विठ्ठल बोला रे, विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाच्या दर्शनाला रे जाऊया पंढरपुराला, जाऊया पंढरपुराला.